नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री हनुमान मंदिर जवाहर नगर इचलकरंजी यांच्या वतीने श्रीराम प्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये रामलीला प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्त आपल्या जवाहरनगरमधील हनुमान मंदिर येथे ट्रस्टच्या वतीने व सर्व रामभक्तांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने सकाळी श्री हनुमंताला महाअभिषेक करण्यात आलेला आहे. त्यानंतर महाअभिषेक झाल्यानंतर महाआरती झालेली आहे. महाआरती झाल्यानंतर प्रसाद दिलेला आहे. प्रसाद दिल्यानंतर श्री रामभक्तांचं फोटोचं पूजन झालेलं आहे. फोटोचं पूजन झाल्यानंतर स- ठीक नऊ वाजता होम हवन विधी झालेला आहे. उल्हास तोरो भटजी, सुहास तोरो भटजी आणि संतोष तोरो भटजी यांच्या अ, उद्घोषाने, यांच्या जयघोषाने अ, होम हवन यज्ञ समाप्त झालेला आहे. त्यानंतर अ, रामभक्त पुरुष मंडळी आणि रामभक्त स्त्रिया मंडळी यांनी राम, लक्ष्मण, सीता यांच्या समवेत जवाहरनगरमधील अ, दोन गल्ल्यामध्ये प्र फेरी प्रभात फे फेरी काढलेली आहे आणि त्यानंतर फेरी काढल्यानंतर फटाक्याची आताशबाजी होऊन बारा वाजता अ, महिला अ, महिला भजनी मंडळ यांचे अ, निरूपण झालेले आहे. भजना भजनांचे भजन झालेले आहे. रामभक्ताचा जयघोष झालेला आहे. रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र असे पठन होऊन, याचे पठन होऊन राम रामराज्यामध्ये आपण आनंदी आनंद स्वागत केलेलं आहे रामलल्लाचं. आणि त्याप्रमाणे परत महाआरती होऊन, महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करून त्यानंतर हा अ, विधी सर्व समाप्त झालेला आहे. संध्याकाळी सहा वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम होणार आहे. दीपोत्सव कार्यक्रमामध्ये सर्व भाविकांनी येण्याचे आवाहन केलेले आहे. संध्याकाळी महाआरती सुद्धा होणार आहे. प्रभू श्री रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय.